नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोयाबीनपासनं दोन वेगवेगळे पदार्थ. तर एक आहे सोया ग्रॅन्युअलपासनं बनविलेला खूप छान असा पदार्थ आणि दुसरा आहे सोया चंक्सपासनं बनवलेला एक पदार्थ. आणि दोन्ही पदार्थ जे आहेत ना चवीला खूप अप्रतिम झालेले होते. तर सोया चंक्सपासनं मी सोया पालक पुलाव बनवलेला आहे. तर हा पालक पुलाव आपण कसा तयार करणार आहोत तर हे आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि खूप अप्रतिम चवीचा हा पालक सोया पुलाव तयार झालेला होता, तुम्ही बघू शकता. आणि तांदळाचा एक एक दाणा अगदी मोकळा झालेला आहे आणि खूप चविष्टसुद्धा झालेला होता. आणि त्यासोबतच अत्यंत पौष्टिक, अत्यंत हेल्दी असा हा पालक सोया चंक्स पुलाव आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप हेल्दी असा हा पुलाव आहे. कसा तयार करायचा हे आता आपण बघूयात. त्यासाठी मी पालक स्वच्छ निवडून घेतली होती आणि गरम पाण्यामध्ये पालक आणि दोन हिरव्या मिरच्या आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या होत्या. त्यानंतर पाण्यातून पालक आणि मिरच्या, लसूण पाकळ्या काढून घेतल्या आहेत थंड होण्यासाठी. आता ह्याच पाण्यामध्ये मी सोया चंक्स घातलेले आहेत एक वाटी. तर पाणी गरम होतं त्यामुळे त्यामध्येच मी भिजत ठेवलेल्या आहेत. तर दहा मिनिटामध्ये छान अशा भिजल्या जातात सोया चंक्स. त्यानंतर मग मी पालक प्युरी तयार करून घेतली. आता पुलाव तयार करत आहे. तर मी हा पुलाव कुकरमध्येच तयार करत आहे, त्यामुळे कुकरमध्ये एक मोठा चम्मच मी तेल घातलं, त्यानंतर जिरं मोहरी घातलं आहे. त्यानंतर मग कांदा परतून घेतला, त्यामध्ये एक तेजपान आणि स्टारफूल घातलेलं आहे. मी फार मसाले वगैरे काही घातलेले नाही आहेत, एकदम सिंपलसा मला हा पालक सोया चंक्स पुलाव तयार करायचा होता. त्यानंतर मग आले लसूण पेस्ट घालून सर्व मसाला छान परतून घेतला. आता ह्यामध्ये मी भिजवून घेतलेल्या सोया चंक्स घातलेल्या आहेत, सोयाबीनच्या वड्या. त्यानंतर पालक प्युरीसुद्धा घातली, परतून घेतलेली आहे. आता चवीनुसार त्यामध्ये तिखट घातलेलं आहे, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि अर्धा चम्मच मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. आणि हा बिर्याणी मसाला मी घरीच तयार केलेला आहे. सर्व मसाले घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि मग ह्यामध्ये मी आता धुवून घेतलेले तांदूळ घातलेले आहेत. तांदूळ मी रोज जे वापरते तेच वापरलेले आहेत. इथे तुम्ही बासमती तांदूळसुद्धा वापरू शकता.
आणि मग तांदूळ घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. तांदूळ छान परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये आता मी आवश्यकतेनुसार पाणी घालत आहे. पाणी फार घालायचं नाही, अगदी भाताला जसं लागते तेवढंच घालायचं. आणि असा हा पालक सोया चंक्स पुलाव कोणाकोणाला आवडतो ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मला तर फार आवडत असतो, कारण मी आठवड्यातनं एकदा तरी माझा कुठल्या ना कुठल्या प्रकारचा पुलाव तयार होतच असतो. त्यामध्ये थोडी मी कोथिंबीर घातली आणि आता झाकण लावून अगदी दोन शिट्ट्या होऊ देणार आहे. तर दोन शिट्ट्यांमध्ये हा पुलाव खूप छान असा तयार होतो. थंड झाल्यानंतर मग मी काढून घेतला आणि आता बघू शकता मस्त असा हा पालक सोया चंक्स पुलाव तयार झालेला आहे. आता आपण दुसरी रेसिपी बघणार आहोत. तर ही रेसिपी सोया ग्रॅन्युअलपासनं तयार केलेली आहे. तर ही आहे सोया ग्रॅन्युअलची भाजी. तर याला आपण सोया खिमासुद्धा म्हणू शकतो. तर खूप मस्त चवीची ही भाजी तयार झालेली होती. तर मी ही सोया ग्रॅन्युअल अशा पद्धतीची घेतलेली आहे. पाणी उकळलं, त्यामध्ये साधारणतः एक कप सोया ग्रॅन्युअल घातले आणि एक उकळी येऊ देऊन पुन्हा ठेवलेलं आहे. तर पाच मिनिटामध्ये हे छान असे तयार होतात. त्यानंतर त्यामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी हाताने पिळून मी पूर्ण पाणी काढून घेतलं आहे. आता इथे मी भाजी तयार करून घेत आहे. तर कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मग जिरं मोहरी घातलं. त्यानंतर आता अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. तर मी दोन मोठे कांदे घेतलेले होते. तर ह्या सोया खिमामध्ये कांदे जास्त वापरायचे, त्यामुळे भाजीला छान अशी चव येते. आणि कांदा चिरताना अगदी बारीक चिरायचा. कांदा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेतला. त्यामध्ये आता मी आले लसूण पेस्ट घातलेली आहे आणि आले लसूण पेस्टसुद्धा परतायची. आणि टोमॅटो आणि काही कोथिंबिरीच्या काड्या होत्या, तर त्यासुद्धा मी चॉपरमधनंच काढून घेतलेल्या होत्या. अगदी छान बारीक झालेला आहे हा टोमॅटो. त्यानंतर आता मसाले घालत आहे. बेसिक मसाले आहेत, चवीनुसार तिखट, हळद, धणे जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि परतून घ्यायचं आहे. मी काही फार मसाले घातले नाही, अगदी बेसिक मसाले घातले आहेत आणि तरीही खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार झालेली होती. त्यानंतर मग उकडून घेतलेले सोया ग्रॅन्युअल्स घालून घेतलेले आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे. आणि पाच ते सहा मिनिटं अगदी मंद आचेवर ही भाजी झाकण ठेवून शिजू द्यायची आहे. तर खूप छान चव तयार होते.
शिजवताना घाई करायची नाही आणि अगदी मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये सर्व मसाले जे आहेत ते छान मुरले जातात आणि भाजीची चव पण खूप छान येते. तर मस्त असे हे आज पौष्टिक सोयाबीनचे दोन पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या आहेत मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.